चांदूर रेल्वेमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. सेंट्रल बँकेला लागलेल्या भीषण आगीने परिसरात खळबळ उडाली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समोर आले आहेत. बँक सुरू असतानाच ही दुर्घटना घडल्याने कर्मचारी घाबरून बाहेर पडले. मात्र सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत बँकेतील रोकडसह संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल प्रयत्नशील असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धामणगाव व तिवशावरूनही बंब बोलवण्यात आले आहेत. चला पाहूया या आगीचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
ही घटना 15 मार्चच्या सकाळी चांदूर रेल्वे शहरात घडली. सेंट्रल बँकेत अचानक धूर येऊ लागल्याने बँकेतील कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. काही क्षणातच आगीने संपूर्ण बँकेला विळखा घातला आणि जोरदार ज्वाला आकाशात भडकू लागल्या. बँकेतील रोकड, महत्त्वाची कागदपत्रे, फर्निचर सर्व काही जळून खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आगीची माहिती मिळताच चांदूर रेल्वे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र आगीचे प्रमाण मोठे असल्याने धामणगाव आणि तिवसाहूनही अग्निशामक दल बोलवावे लागले. दरम्यान आगीमुळे नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरून बँकेबाहेर लोकांची मोठी गर्दी जमा झाली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त वाढवला असून नागरिकांना सुरक्षित अंतरावर राहण्याच्या सूचना दिल्या.
सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी बँकेचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली आणि किती नुकसान झाले हे लवकरच स्पष्ट होईल. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.